श्री गुरुचरित्र अध्याय बेचाई सावा कथासार विश्वकर्मा व्याख्यान सायनदेवाला वरदान श्रीग्णेशा नमः श्रीगुरु सायनदेवाला त्वष्टापुत्रा की कथा संगत त्वष्टाकुमारास काशी क्षेत्र पंचक्रोशित वसले देवतान से व लिंगांच को क्रमाने दर्शन घेत्रप्रदक्षिणा पूर्ण होते नीट समझावन संगितोपुढ़ अशा प्रकारे क्षेत्रप्रदक्षिणा करून पुन्हा विश्वनाथाच्या मंदिरात जावे तेथे देवासन्मुख उभे राहून पुढील मंत्र म्हणावा जय विश्वेश विश्वात्म काशीनाथ जगतपते त्वत्प्रसादामहादेव कृता क्षेत्रप्रदक्षिणा अनेक जन्म ममशंक कृतानी पंचक्रोशात्म गतानी लिंग प्रदक्षिणा त्यानंतर मुक्तिमंडप स्वर्गमंडप ऐश्वर्यमंडप ज्ञानमंडप मोक्षलक्ष्मी विलास मंडप आनंद मंडप आणि वैराग्य मंडपात जाऊन त्या मंडपांना वंदन करून यावे साधूने त्वष्टाकुमारास नित्ययात्रेचा विधी सांगितला साधू त्वष्टाकुमारास म्हणाला बाळा मी सांगितल्याप्रमाणे काशीयात्रा पूर्ण कर नित्य गुरुदेवांचे स्मरण करीत रहा भगवान शंकर तुझ्यावर प्रसन्न होतील बोलणे पूर्ण होताच साधू अदृश्य झाला तेव्हा त्वष्टाकुमार स्वतःशीच विचार करू लागला गुरुभक्तीने सकल अभिष्ट साध्य होते हे खरे आहे गुरुप्रसादामुळे भेट झाली त्यांच्या रूपाने स्वतः विशेश्वरच मार्गदर्शन करून गेले त्याने साधूला कृतज्ञतेने नमस्कार केला त्याने सांगितल्याप्रमाणे काशीक्षेत्राची यात्रा यथाक्रम पूर्ण केली त्यामुळे प्रसन्न झालेल्या विश्वनाथाने त्याला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले त्वष्टाकुमाराने त्याला सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा विश्वनाथाने तुझ्या गुरुभक्तीने मी तृप्त झालो आहे असे प्रशंसोद्वार काढून त्याला विश्वकर्मा असे नाव दिले त्याला सर्व विद्यांमध्ये पारंगत करून सृष्टीर्चनेचे विलक्षण सामर्थ्य दिले त्वष्ट्याच्या त्या पुत्राने काशीमध्ये स्वतःच्या नावाने विश्वकर्मश्वर लिंग स्थापन केले तेथून तो गुरुगृही गुरु आला गुरुसाठी घर गुरुपत्नीसाठी चोळी गुरुपुत्रासाठी पादुका व गुरुकनेसाठी घरकुल स्वयंपाकासाठी भांडी अशा सर्व वस्तू देऊन गुरुला व त्याच्या परिवाराला संतुष्ट केले त्या सर्वांना वंदन केले तेव्हा गुरुने त्याला दृढ आलिंगन दिले व म्हणाले बाळा तू चिरंजीव होशील तुझी कीर्ती अखंड राही तुला अष्टसिद्धी व नवनिधी प्राप्त होतील तुला कधीही चिंता व कष्ट होणार नाही तू त्रैलोक्यात अद्भुत सृष्टीर्चना करशील श्रीगुरूंनी सायंदेवाला गुरुभक्तीचा महिमा सांगितला हे विश्वकर्म्याचे आख्यान संपूर्ण होताच सूर्योदय झाला ने श्री श्रीगुरू भक्तिभा नमस्कार के मनाला गुरुदेव आप माझा बरोबर हिंडत आहत मला स्पष्ट होते हे स्वप्न होते कि सत्य मला काहिच माहित नाही। आपली लीला मला कशी कहना आप खूब थोर आहत मंद स्मित केले त्याने तिथल्या तिथे श्री गुरुवंदनात्मक संस्कृत कवन रवून श्रीगुरूंना ऐकविले आणि तुम्हीच काशी विश्वनाथ आहात असे म्हणून त्यांना वारंवार साष्टांग प्रणिपात केला तेव्हा गुरु म्हणाले वत्सा तू माझा निस्सीम भक्त आहेस म्हणून मी तुला काशीयात्रा घडविली तुझ्या एकवीस पिढ्यांना या यात्रेचे फळ मिळेल आता यांची चाकरी करू नकोस कुटुंबासह गाणगापुरात येऊन रहा यापुढे तू माझीच सेवा कर ते ऐकून सायंदेवाला परमधन्यता वाटली मठात गेल्यावर श्रीगुरूंनी त्याला निरोप दिला सायंदेव आनंदाने आपल्या गावी गेला आपल्या पत्नीला व मुलांना गाणगापुरातील समग्र वृतत सांगितले भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला तो परिवारासह श्रीगुरूंच्या दर्शनास आला आपल्या चार मुलांना श्रीगुरूंच्या चरणांवर घातले श्रीगुरूंसाठी स्तुतीपर प्रासादिक कवनकांडी भाषेत म्हटले श्रीगुरूंनी त्या सर्वांचे क्षेमकुशल विचारले आणि सायनदेवाला म्हणाले तुझा ज्येष्ठ पुत्र नागनाथ हा माझा परमभक्त होई हा आयुष्यमान होई याला यश ऐश्वर कीर्ती संतती संपत्ती या सर्व गोष्टी प्राप्त होती तुला आणखी एक पत्नी असेल तिला चार पुत्र होतील तेही सुखात नांदतील तुझ्यासाठी यवनांची सेवा करायची नाही हीच मुख्य आज्ञा आहे यवनाला नमस्कार जरी केलास तरी तुला मृत्यू येईल आता संगमावर जाऊन स्नान करून ये श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार सायनदेव परिवारासह संगमावर गेला तेथे स्नान केले अश्वत्थाची विधीपूर्वक पूजा करून ते सर्व मठात परतले तेव्हा श्रीगुरु सर्वांना उद्देशून म्हणाले आज भाद्रपद शुद्ध चतुर्दशी आहे या दिवशी अनंताचे व्रत केल्याने लोकांचे कल्याण होते पूर्वी कौंडिन्य ऋषींनी हे व्रत स्वतः आचरिले होते या व्रताचा विधी काय आहे हे व्रत केल्याने काय पुण्यलाभ होतो हे मी तुम्हांला सविस्तर सांगतो ऐका सिद्ध म्हणाला नामधारका श्रीगुरूंनी उपस्थित विप्रवर्गाला अनंत व्रताची जी माहिती सांगितली ती त्यांच्याच शब्दांत सांगतो इति इतिगुरुचरित्रपरमकथाकल्पतृ श्री श्रीनुरसिंहस्रस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे काशीक्षेत्रम हिमावर्णन नाम द्विचत्शोध्याय बेचाळीस श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदत्तार्पणमस्तू